तर मित्रांनो, आता मी चाललो आहे माझ्या जमिनीकडे. तर अ, माझी जमीन गावापासून जवळजवळ चार ते पाच किलोमीटर पुढे आहे. तर आता मी अ, अर्ध्या रस्त्यात आहे बघा, पाठीमागं तुम्हाला अ, रस्ता दिसत असेल. आणि इथं आहे ना खूप अ, झाडी आहे, म्हणजे माझी जमीनच अ, झाडीमध्ये आहे. तर अ, आता आहे ना इथं रस्ता खराब आहे, त्यामुळे मला काही गाडीवरती अ, मोबाईल पकडता येत नाही, त्याच्यामुळं मी थांबून घेतलं. आणि थांबून घेतल्यानंतर मी तुम्हाला इथलं हे जंगल दाखवतोय. तर हे बघा, साईडला तुम्ही बघू शकता किती जंगल आहे. हा समोर रस्ता आहे आणि वरच्या साईडने पण जंगलच आहे, खूप दाट आहे हे बघा. आणि पाठीमागे पण जंगलच आहे. तर या जंगलातून अ, शेती करण्यासाठी जावं लागतं आणि इकडे जास्त गाड्यांचा वापर नाही. आत्ता अ, यावर्षी रस्ता बनवण्याचं काम चालू आहे. पहिला रस्ता पण नव्हता, अ, कच्चा रस्ता होता. तर इकडनं यायला एकट्या माणसाला भीतीच वाटायची. तर चला आता आपण अ, जमिनीकडे जाऊ आणि तिथली काय परिस्थिती आहे ती आपण बघूया. तर हे बघा, आता मी माझ्या जमिनीमध्ये आलेलो आहे. तर मी जिथं उभा आहे इथून पूर्ण खाली दिसतंय आणि इकडे जर म्हटलं तर हे जेवढं दिसतंय तेवढं आपलंच आहे. हे बघा, अजून या झाडीच्या त्या साईडला पण आहे. वीस एकर जागा आहे एवढी. तर जमिनीमधून रस्ता गेलेला आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर इकडनं आहे ना लाईट गेलेली आहे, माळा माळामधूनच गेलेली आहे, म्हणजे जमिनीमधून लाईट गेलेली आहे. फक्त प्रॉब्लेम एवढंच आहे इथं की पाणी भेटत नाही. घाटामध्ये जमीन असल्यामुळं पाणी खाली निघून जातं. तर हे बघा, आम्ही झाप बनवलेलं होतं, म्हणजेच घर कुडाचं. हे बघा, वरती पण येत आंबे.
तर आता आपण चाललोय झापाकडे. बघा, असं कुडाचं आहे आणि इथे ना लाकडं ठेवण्यासाठी जागा केलेली होती. हे बघा, पावसाळ्यामध्ये इथे लाकडं साठवून ठेवतात. आणि इकडे आपली गाडी उभी आहे. तर या, या गाडीजवळ आहे ना वरती जनावरांसाठी गवत ठेवलं जातं वरती. बघा, अशा प्रकारे हे गवत वरती ठेवलं जातं, जेणेकरून जी मोकाट जनावर आहेत त्यांचं तोंड पुरणार नाही आणि हे गवत खाणार नाही. बघा, असं वरती ठेवलेलं आहे आंब्याच्या झाडावरती. हा आंबा आहे बघा. तर चला, मला खूप ताण लागली, आपण जाऊया पाणी शोधत शोधत. भेटलं तर ठीक, नाहीतर मग असंच जावं लागणार. तर इथं बघा उंबर पिकलेलं आहे. हे बघा, तर हे उंबरं आहे ना खायला खूप छान असतात. आपण तोडून घेऊ. तर बघा, तर मित्रांनो, तुम्ही खाल्लं की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि खायला कसं लागतं ते पण सांगा. तर मी खातोय, आम्ही लहानपणी खूप खायचो. तर इथं एक पाण्याचा झिरा होता, तर बघूया पाणी आहे की नाही त्याच्यामध्ये. शक्यतो नसेलच, कारण हा जो झिरा होता तो खूप लवकर आटून जायचा, म्हणजे त्याच्यामध्ये पाणीच राहत नव्हता. आता पण नाही बघा, इथं पाणी राहायचं. तर अजून इकडे पुढे पण आहे, तर पुढे जाऊन बघू पाणी आहे की नाही. तर इथं पण बघू शकता, ही जी झाडं दिसतात ही मोहाची झाडं आहेत. हे बघा, या मोठ्या भावाने तोडलेलं आहे इथं शेतीसाठी. तर या मोहाच्या फुलांची दारू बनवली जाते. तर जे आसपासचे लोक आहेत ते ही फुलं वेचून आणि त्याची दारू बनवतात. तर आता आपल्याला इथं खाली जायचं आहे.
इथं खाली पिण्यासाठी पाणी आहे आणि हेच पाणी इकडे पण एक घर आहे, म्हणजे या पूर्ण जंगलामध्ये एकच घर आहे, तर ते इथून पाणी नेतात पिण्यासाठी. आमच्या जमिनी शेजारीच आहे. तर चला पहिले आपण पाणी पिऊन घेऊ. तर फायनली आपण आलो पाण्याजवळ आणि बघू शकता या पाण्यामध्ये शेवाळ आहे. या नदीमध्ये पाण्यासाठी यावं लागतं. पूर्ण हा जो चढ आहे पूर्ण उतरून यावं लागतं आणि चढून जावं लागतं. तर आता जे पिण्यासाठी पाणी वापरतात तर ते पाणी आपण बघणार आहोत. तर बघा इथं खडकामधून पाझरलेलं पाणी येतं आणि ते पाणी पिण्यासाठी वापरतात. तर चला आता आपण पाणी पिऊन घेऊया. तर मित्रांनो पाणी पिण्यासाठी आपला फ्रीज असतो त्याच्यापेक्षा थंड आहे, पूर्ण दगडामधून येतं ते. तर चला आता आपण आपलं पाणी पिऊन झालेलं आहे.